मी भक्ती कैलास शिंदे, वर्ग दुसरा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, मुंबई. मी एक भाजीवाली आहे आहे. माझ्या मला हिरव्या भाज्या खूप खायला आवडतात. माझ्या घुले मॅडम मला सांगतात की हिरव्या भाज्या खाल्ल्याने आपण खूप आपण खूप मजबूत आपण खूप मजबूत आणि हुशार पण बनतो बनतो बनतो. माझ्या बाबांनी शेतात खूप हिरव्या भाज्या लावल्या आहेत. गवार, पालक, गवार, पालक, गवार, पालक, कांदे, वांगी वांगी. आता आता ह्या भाज्या खूप मोठ्या झाल्या आहेत आहेत. आता ह्या भाज्या भांडणं खेळत आहेत. आता ह्या भाज्या ह्या आता ह्या भाज्यांना मी विकणार आहे आहे. आता ह्या भाज्यांचं गाणं तुम्ही ऐका. मी छोटूशी भाजीवाली छान छान छान. या या शिंदे, तुम्ही घ्या कांदे, कांद्याची चटणी किती छान छान छान. मी छोटूशी भाजीवाली छान छान छान. या या पवार, या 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 पवार, तुम्ही घ्या गवार, गवाराच्या शेंगा किती छान छान छान. मी छोटूशी भाजीवाली छान छान छान. या या मालक, तुम्ही घ्या पालक, तुम्ही घ्या पालक, पालकाची भाजी किती छान छान छान. मी मी छोटूशी भाजीवाली छान छान छान. या या आजी, घ्या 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 भाजी, भाजी हिरवी हिरवी भाजी, ताजी ताजी भाजी किती छान छान छान. मी छोटूशी भाजीवाली छान छान छान. धन्यवाद.